सावली तालुक्यातील शिरशी या बीटात सदर घटनेला 8 दिवस झाले नाही तर सावली वनपरिक्षेत्रात येणाऱ्या उपवनक्षेत्र व्याहाड खुर्द अंतर्गत शिरशी बीटातील कक्ष क्रमांक 197 या परिसरात मोठ्या प्रमाणात झुडपी जंगल असून हे उपवन क्षेत्र पहिलेपासूनच वनहिंस्र पशुसाठी संवेदनशील समजले जाते. आतापर्यंत सदर उपवन क्षेत्रात वनहिंस्र पशुचे अनेकांना वाघाचे दर्शन होत होते. 26 ऑगस्टला सकाळी 11 वाजता दररोजप्रमाणे डोनाळा येथील आनंदराव वानोजी वासेकर वय वर्ष 52 हा आपले बैल चारणाकरिता जंगल परिसरात ते गेले असता दबा धरून बसलेल्या वाघाने बैलावर हमला न करता सरळ त्या गुराख्यावर हमला करून त्याला जागीच ठार केल्याची घटना घडलेली आहे. सदर घटना त्याच्या आजूबाजूला असलेल्या गुराख्यांना समजताच आरडाओरड केली, मात्र वाघाने पूर्ण कपडे काढून त्याला दूरवर खिचत नेले. सदर घटना गावकऱ्यांना माहिती होताच गावकऱ्यांनी जंगल परिसरात शोध मोहीम सुरू केली. तासभराचा वेळ गेला आणि वन विभागाचे कर्मचाऱ्यांना कळवण्यात आले. वन विभागाची टीम सुद्धा त्या ठिकाणी पोहोचली. शोधाशोध केल्यानंतर मृतक प्रेत आढळले आणि सदर मृत आनंदराव वासेकर यांना वाघाने जागीच ठार केल्याचे दिसले. हे उपवन क्षेत्र अत्यंत संवेदनशील समजले जाते, त्यामुळे या भागात वाघाची नेहमीच दहशत निर्माण झालेली दिसते. सध्या शेती हंगामाचे दिवस आल्याने परिसरातील जनतेला नेहमीच शेती बांधावर जावे लागते. त्याही पलीकडे शेतालगत आपली पाळीव गुरे चराईसाठी शेत जंगल परिसरात न्यावे लागते. या भागातील हजारो हेक्टर धान शेती जंगलालगत असल्याने नेहमीच जनतेला वनहिंस्र पशुचा आमना सामना करावा लागतो. घटनेच्या दिवशी मृतक हा आपली पाळीव जनावरे घेऊन नेहमीसारखा चराईसाठी कक्ष क्रमांक 197 येथे गेला असता शेतालगत जंगल असल्याने या भागात दबा धरून बसलेल्या वाघाने शेतकऱ्यावर हल्ला करून त्याला जागीच ठार केले. या घटनेची माहिती होताच परिसरातील जनतेसह वनकर्मचारी धावून आले. मृतक शेतकऱ्याचे शव आपल्या ताब्यात घेत पुढील तपास सुरू केला आहे. मृतकाच्या कुटुंबियांना तात्काळ 25,000 रुपये वन विभागाने आर्थिक मदत देण्यात आली. यावेळी वनपरिक्षेत्र अधिकारी विनोद धुर्वे, उपवन परिक्षेत्र अधिकारी सूर्यवंशी, बीट वनरक्षक महादेव मुंडे, वनरक्षक सोनेकर, वनरक्षक खुळे आणि वनकर्मचारी उपस्थित होते. मृतकाच्या अकाली निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. वनपरिक्षेत्र सावली अंतर्गत जंगल व्याप्त असलेल्या भागात नेहमीच वनहिंस्र पशूचे हल्ले पाहता नियंत्रणावर वन विभाग अपयशी ठरत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे अनेकांना आपला जीव गमावण्याची वेळ निर्माण होत आहे. कितीही उपाययोजना केल्या तरी वाघाचे दर्शन, हल्ले हे नित्यनेमाचे झाल्याचे सदर घटनेवरून दिसून येत आहे. उपवन क्षेत्र वाघाच्या हल्ल्यात शेतकरी ठार झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वाघाचा बंदोबस्त करा अशी मागणी जोर धरत आहे. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.